नमस्कार मंडळी, मी आहे Jagruti Bhoir, N J Bhoir YouTube चॅनलवरून बोलते. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? बरेच राहा. आणि आम्ही बघा आज गेलेलो मच्छी मार्केटला. मच्छी मार्केटला तर मच्छी नव्हती जास्त, पनवेलच्या मच्छी मार्केटला उरण नाक्यावर. आणि मच्छी नव्हती जास्त, पण होती ती तुम्हाला मी थोडी दाखवली, ती तुम्ही बघा. जास्त काही मला शूट करायला मिळालं नाही. चला तर मग बघा तुम्ही मच्छी कशी आहे ती पनवेलच्या मार्केटला. कोलंबी आणले, ही आता कशी बनवायची ती दाखवतो तुम्हाला. साफ केलेली अर्धा किलो कोलंबी आहे. हे आहे हिरवं वाटण, आलं, कोथिंबीर, मिरची, लसूण ह्याचं वाटण आहे. हे सुकं वाटण, सुक्या खोबऱ्याचं भाजून, कांदा आणि खोबरं भाजून केलेलं वाटण आहे. आणि हे दोन कांदे बारीक कापून ठेवले आहेत. आणि हे चार टॅमॅटो कोलंबी बनवण्यासाठी लागणार आहे. हळद एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, दीड चमचे आगरी कोळी मसाला. आपण टाकतोय तीन पळी तेल. तीन पळी तेल टाकलं. तेल तापलं की त्याच्यात बारीक कापलेला कांदा टाकूया.
टोमॅटो.
एवढं लाल झालाय कांदा. आता त्याच्यात टाकूया टॅमॅटोची पेस्ट. ही टॅमॅटोची पेस्ट आहे, चार टॅमॅटोची. माझे मिस्टर बनवतात कोलंबी. आमच्या इथे ऑर्डरची असते कोलंबी. हे आता ऑर्डरला जाणार आहे अर्धा किलो कोलंबी. आम्ही कशी बनवतो ते तुम्ही बघा. आता पूर्ण तेल सुटेपर्यंत कांदा टॅमॅटो, आता बघा टॅमॅटो परतून झालाय, तेल सुटलाय. आता टाकूया हिरवं वाटण, आलं, मिरची, लसूणचं, कोथिंबीर ह्याचं हे वाटण केलंय हिरवं. हे थोड्या प्रमाणात तिखट मिरची असल्यामुळे थोडं टाकलंय.
आता पाणी सुटले का बघून घ्यायचं. अजून त्याला पाणी सुटलं नाही. पुन्हा ताटवर ठेवून द्यायचं पाण्याचं. बघा आता पाणी सुटलंय थोडं थोडं. कोलंबी लाल झाली आहे. आता आपण त्याच्यात गरम केलेलं पाणी टाकून देऊ. कोलंबी तेल सुटलं आहे, आता त्यात आपण पाणी टाकून देऊ. ताटावर गरम झालेलं पाणी त्यात टाकलं आहे. आता तेल सुटलं आहे कोलंबीला. आता आपण टाकूया वाटण. सुक्या खोबरा कांद्याचं वाटण आहे हे. आहा हा, काय वास येतोय कोलंबीला. वाटतं ना खाऊशी. मग येताना खायला कोलंबी. चला या पनवेलला कोलंबी खायला.